माझ्या कवितेचे शीर्षक आहे माऊलीचा मळा. बिगी बिगीने चाल ग, काट्या कुट्यातली वाट ग. बिगी बिगीने चाल ग, वाट्या कुट्यातली वाट ग. दिस आला ग वरती आता, गेली गडी माणसं रानात. दिस आला ग वरती आता, गेली गडी माणसं रानात. एकनाथ तुका गेले पुढती सोपान येतोय मागून. एकनाथ तुका गेले पुढती सोपान येतोय मागून. चोका करतो घाई बाई चल पाय झपा झपा टाकत. चोका करतो घाई बाई चल पाय झपा झपा टाकत. दिस आला ग वरती आता, गेली गडी माणसं रानात. दिस आला ग वरती आता, गेली गडी माणसं रानात. नामदेव धरीला पात सावता लावितो कांद्यामुळं. नामदेव धरीला पात सावता लावितो कांद्यामुळं. जना मुक्ता दोघी जण असतील चणकाट वेचित. जना मुक्ता दोघी जण असतील चणकाट वेचित. दिस आला ग वरती, गेली गडी माणसं रानात. चल ग सकू कर घाई लवकर जाऊ शेतावरी. चल ग सकू कर घाई लवकर जाऊ शेतावरी. येणू वागू बहिणाबाई गेल्यात आता पुढची चालत. दिस आला ग वरती, गेली गडी माणसं रानात. दामाजीची ग धडपड नाही ज्ञानोबा थकत. दामाजीची ग धडपड नाही ज्ञानोबा ग थकत. विठू माऊलीचा ग मळा सारा माय रुक्मिणीची साथ. विठू माऊलीचा ग मळा माय रुक्मिणीची साथ. दिस आला ग वरती आता, गेली गडी माणसं रानात. गेली गडी माणसं रानात.